नमो बुद्धाय. सप्रेम जयभीम. Aarvikar Tech चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भगवान गौतम बुद्ध यांनी आत्म्यावर श्रद्धा असणे हा अधर्म आहे असे म्हटलेले आहे. आत्मा खरेच असतो का आणि आत्म्याचे रूप काय आहे, आत्मा कसा आहे, याविषयी भगवान गौतम बुद्ध यांनी आपले विचार मांडलेले आहेत. तर ज्या धर्मावर आधार आत्मा आहे तो धर्म कल्पनाधारित धर्म होय. कोणीही आत्मा पाहिलेला नाही आणि आत्म्याशी वार्तालाप केलेला नाही. आत्मा हा अदृश्य आहे, अज्ञात आहे. ज्याचे अस्तित्व आहे तो आत्मा नव्हे, ते मन आहे आणि मन हे आत्म्यापासून भिन्न आहे. आत्म्याप्रती श्रद्धा ही अलाभदायी आहे, अनुपयोगी आहे. आत्म्यावर आश्रित धर्म हा स्वीकारण्यायोग्य धर्म नाही. अशा धर्माची परिणिती मिथ्या विश्वासात होते, अंधश्रद्धेत होते. म्हणजे बुद्धांनी हा प्रश्न येथेच समाप्त केलेला नाही. त्यांनी प्रश्नांची चर्चा सर्व अंगाने केलेली आहे. जरी ईश्वराच्या अस्तित्वावर श्रद्धा ही सर्वसामान्य बाब आहे, तशीच आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा ही सुद्धा सर्वसामान्य बाब आहे. आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा हे ब्राह्मणी धर्माचे एक अंग आहे. ब्राह्मणी धर्मात जीवाला, आत्म्याला आत्मन असे म्हणतात. ब्राह्मणी धर्मात आत्मा म्हणजे तत्व आणि जे कायेपासून स्वतंत्र आहे, ज्याचे कायेपासून स्वतंत्र अस्तित्व आहे, पण ते कायेतच वास करतोय. जन्माच्या क्षणापासून निरंतर त्याचे अस्तित्व कायसहच असते. आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा ही तत्संगिक म्हणजे इतर श्रद्धाशी निगडीत आहे. काया मृत्यू पावते पण आत्मा मृत्यू पावत नाही. आत्मा दुसऱ्या जन्मात दुसरी काया धारण करतो. काया ही आत्म्याचे बाह्य परिधान होय. बुद्धांनी आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा होती काय? तर नाही.
त्यांनी आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा कधीही ठेवलेली नाही. आत्म्यासंबंधी बुद्धांचा सिद्धांत अनात्मवाद म्हणूनच प्रचलित आहे. अशारीरी आत्म्याची संकल्पना स्वीकारल्यास अनेक प्रश्न उद्भवतात. आत्मा काय आहे? आत्मा कोठून येतो? कायेच्या मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते? आत्मा कोठे जातो? काया विलीन झाल्यावर आत्मा परलोकी कोणत्या रूपात वास करतो? त्या रूपात तो किती काळ वास करतो? ज्याची आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा होती त्यांना बुद्धाने असे प्रश्न विचारले. त्यांना ह्यापासून या प्रश्नाची उत्तराची अपेक्षा होती. प्रथम बुद्धाने आपल्या नेहमीच्या उलट तपासणीच्या पद्धतीनुसार आत्म्याची संकल्पना किती संदिग्ध अशी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्याची आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा आहे, ज्यांनी हा प्रश्न विचारला की आत्मा आकाराने कसा आहे, रूपाने कसा आहे, त्यावेळेस आनंदाला भगवान गौतम बुद्धांनी सांगितले, आत्म्याविषयी अनेक मते आहेत आणि काही असे घोषित करतात की माझ्या आत्म्याचा आकार आहे. काही जणांनी असे घोषित केले ही आत्मा अतिसूक्ष्म आहे. काही जणांनी असे घोषित करतात की आत्म्याला रूप आहे. काही जण असे घोषित करतात की आत्मा तो अनंत आहे आणि आत्मा सूक्ष्मसुद्धा आहे. इतर घोषित करतात की आत्मा अनंत आहे, अरूप आहे. अशा प्रकारे हे अनेक जण अनेक प्रकारे आपली मते इथे मांडलेली आहेत. ज्या लोकांनी आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा आहे त्यांची आत्म्याची संकल्पना काय आहे असा प्रश्न हा बुद्धाने उपस्थित केला. यावर त्यांनी काय म्हणतात, माझा आत्मा म्हणजे संवेदना होय. काही जण म्हणतात नाही, आत्मा म्हणजे संवेदना नाही, तो अचेतनही नाही, माझा आत्मा संवेदनशील नाही, सचेतन आहे. आणि त्यानंतर काही जण म्हणतात आत्म्याला संवेदनाक्षम, सचेतन अशा प्रकारे आत्म्याचे अनेक रूप आहेत. अनेक जणांनी अनेक संकल्पना मांडून या आत्म्याचे हे विश्लेषण केलेले आहे. जे लोक आत्म्याच्या अस्तित्वावर श्रद्धा ठेवतात त्यांना बुद्धाने प्रश्न विचार केला की आत्मा मृत्यू पावल्यानंतर तो आत्मा स्थिती काय होते, त्यांनी मृत्यू पावल्यानंतर आत्मा दृश्य स्वरूपात व्यक्त होतो काय? त्यावर अनेक संदिग्ध विधाने आढळले आहेत. अनेक जणांनी मृत्यू काया पावल्यानंतर जी काया ज्यावेळेस मृत्यू पावते त्यावेळेस आत्मा आपला आकार, आपले रूप कायम ठेवतो. यावर बुद्धांना 8 विविध काल्पनिक उत्तरे सापडली आहेत.
काय काया आत्मासुद्धा कायासह मृत्यूला प्राप्त होतो? या गणित कल्पना आढळल्या. काया मृत्यू पावल्यानंतर आत्मा सुखी होतो अथवा दुःखी होतो असाही प्रश्न बुद्धाने उपस्थित केला. काया मृत्यू पावल्यानंतर आत्मा सुखी होतो यावर योगी आणि ब्राह्मणांची मते भिन्न आढळून आलेली आहेत. काहींच्या मते कायेच्या मृत्यूमुळे आत्म्याला अतीव दुःख होते, तर काहीच्या मते आत्म्याला सुख होते. काहीच्या मते सुखही होते आणि दुःखही होते. काहीच्या मते सुखही होत नाही आणि दुःखही होत नाही. आत्म्याच्या अस्तित्वविषयक सर्व सिद्धांतांना, मतमतांतरांना बुद्धांचे एकच उत्तर होते, हे त्यांनी चुंदाला सांगितले. ज्यावेळेस भगवान गौतम बुद्ध यांनी चुंदाला म्हणाले की चुंद, योगी आणि ब्राह्मण यापैकी कोणाच्या मतावर ज्याची श्रद्धा आहे आणि त्याप्रमाणे जे आचरण करतात त्यांच्या संबंधात मी अशी विचारणा करतो की मित्रांनो, काय आपली ही श्रद्धा, हे आचरण योग्य आहे? ते उत्तरात होय म्हणत असतील आणि त्यांचेच मत योग्य असेल असा त्यांचा आग्रह असेल, तर त्यांचा असाही आग्रह असेल की इतरांची मते त्याचे आहेत म्हणून मी ती मते मान्य करणार नाहीत, पण मी हे मान्य करणार नाही. या प्रश्नावर अनेक व्यक्तींनी अनेक मते आहेत. मी यापैकी कोणत्याही मताला, मी कोणत्याही सिद्धांताला माझ्या सिद्धांताच्या तोडीचा समजत नाही. माझ्या सिद्धांतापेक्षा श्रेष्ठ समजण्यावर तर प्रश्नच उद्भवत नाही, असे भगवान गौतम बुद्ध यांनी सांगितले. आता अतिमहत्त्वाचा प्रश्न, आत्म्याच्या अस्तित्वाचा सिद्धांताविरुद्ध त्यांनी कोणता युक्तिवाद केला आहे हा आहे. ईश्वराच्या अस्तित्वाच्या नकारासाठी बुद्धांनी जे तर्क दिले आहेत, सामान्यपणे तेच तर्क त्यांनी आपल्या आत्म्याच्या नकारासाठी सुद्धा दिलेले आहेत. त्यांनी असा युक्तिवाद केला आहे की ईश्वराच्या अस्तित्वाविषयीची चर्चा जशी निष्फळ आहे, तशीच आत्म्याच्या अस्तित्वाविषयीची चर्चा सुद्धा निष्फळ आहे. त्यांनी असाही युक्तिवाद केला की ईश्वराच्या अस्तित्वावरील श्रद्धा जशी सम्यक दृष्टीला बाधक होते, तशीच आत्म्याच्या अस्तित्वावरील श्रद्धा सुद्धा सम्यक दृष्टीला बाधक होते. त्यांनी असा युक्तिवाद केला की ईश्वराच्या अस्तित्वावरील श्रद्धा जशी मिथ्या विश्वासाची, अंधश्रद्धेची जननी आहे, तद्वतच आत्म्याच्या अस्तित्वावरील श्रद्धासुद्धा मिथ्या विश्वासाची, अंधश्रद्धेची जननी आहे. भगवान गौतम बुद्ध यांच्या मते आत्म्याच्या अस्तित्वावरील श्रद्धा ही ईश्वराच्या अस्तित्वावरील श्रद्धेपेक्षा अधिक भयानक आहे आणि अधिक हानिकारक आहे, कारण आत्म्याच्या अस्तित्वावरील श्रद्धा ही पुरोहितवादाची जननी आहे. ही सर्व मिथ्या विश्वास आणि अंधश्रद्धेची जननी आहे. एवढेच नाही तर श्रद्धा माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत त्याच्या संपूर्ण जीवनावर पुरोहितांचा एकाधिकार प्रस्थापित करते. या सर्वसामान्य युक्तिवादामुळे असे म्हटले जाते की बुद्धांनी आत्म्याच्या अस्तित्वाविषयी निश्चित असे मत व्यक्त केलेच नाही. काहींच्या मते बुद्धांनी आत्म्याच्या अस्तित्वाचा सिद्धांत नाकारला नाही. काहींच्या मते बुद्धांनी या विषयाला सतत टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही सर्व विधाने असत्य आहेत, कारण महालीला बुद्धांनी निश्चित आणि सुस्पष्ट शब्दात सांगितले आहे, आत्मा नावाची ही जी कोणतीही वस्तू नाही. म्हणून त्यांच्या आत्म्याच्या अस्तित्वाविषयीचा सिद्धांत अनात्मातुवाद म्हणून ओळखला जातो. आत्म्याच्या अस्तित्वाच्या सिद्धांताविरुद्ध सर्वसामान्य तर्क तर बुद्धांनी दिलेच तर, पण त्याबरोबरच आत्म्याचे अस्तित्व नाकारण्यासाठी काही विशेष तर्कसुद्धा बुद्धांनी दिलेले आहेत. हे तर्क बुद्धांच्या मतानुसार, त्यांच्या सिद्धांतानुसार समूळ उच्छेदनासाठी कारणीभूत ठरतील. आत्म्याच्या अस्तित्वाच्या सिद्धांताविरुद्ध बुद्धांनी मांडलेला सिद्धांत हा नामस्वरूप सिद्धांत नावानेही संबोधला जातो. हा नामरूप सिद्धांत हा विभाज्यवादाद्वारे परीक्षणाचा परिणाम होय. यात मानव अथवा मानव व्यक्तिमत्व ज्या सूक्ष्म तत्वाचे मिळून निर्मित आहे त्यांचे तीक्ष्ण सूक्ष्म कठोर विश्लेषण करण्यात आलेले आहे. नामरूप हे जिवंत प्राणीमात्रांना दिलेले सामान्य नाम आहे. बुद्धांच्या विश्लेषणानुसार प्राणीमात्र हा काही भौतिक तत्वे आणि काही मानसिक तत्वाच्या संयोगाचा परिणाम आहे. ही भौतिक आणि मानसिक तत्वे स्कंद म्हणून ओळखली जातात. स्कंदरूपी प्राथमिक स्वरूपात भौतिक तत्वांचा संयोग असतो. यात पृथ्वी, जल, वायू आणि अग्नी ही तत्वे आहेत. याच्या संयोगाने काया आणि रूप अस्तित्वाला येते. रूपस्कंधाव्यतिरिक्त नामस्कंधाचेही अस्तित्व आहे, ज्यापासून जिवंत प्राण्याची रचना होते. या नामस्कंधाला विज्ञान असे म्हणतात. या नामस्कंधात तीन मानसिक तत्वे अंतर्भूत आहेत. वेदना, सहा इंद्रिय आणि त्यांच्या संपर्काने उत्पन्न होणारी अनुभूती, संज्ञा म्हणजेच बोध आणि संस्कार म्हणजे चित्ताची अवस्था याचा यात समावेश आहे. बरेचदा विज्ञान म्हणजे चेतना या तत्वालाही पूर्ववर्ती तीन तत्वासह एक तत्व मानले जाते.
आधुनिक मानसशास्त्रज्ञही कदाचित याच मताचे आहेत.
की चेतना म्हणजे विज्ञान हाच मूळ स्रोत आहे. यातूनच इतर मानसिक क्रियांची उत्पत्ती होते. विज्ञान म्हणजे चेतना हे प्राणीमात्राच्या अस्तित्वाचा केंद्रबिंदू आहे. चेतना म्हणजेच विज्ञान ही चार तत्वांच्या संयोगाचा परिणाम आहे आणि ही चार तत्वे म्हणजे पृथ्वी, आप, तेज आणि वायू ही होत. भगवान बुद्धांनी पुरस्कारलेल्या चेतना म्हणजेच विज्ञानाचा एक सिद्धांतावर एक आक्षेप घेतला जातो. जे या सिद्धांतावर आक्षेप घेतात ते विचारतात की चेतना म्हणजेच विज्ञान कसे निर्माण होते? हे सत्य आहे की विज्ञान म्हणजे चेतना जन्मासोबतच जागृत होते आणि मृत्यू झाल्यानंतर विज्ञान म्हणजे चेतना विनाश पावते. परंतु विज्ञान हे चार मूल तत्वाच्या संयोगाचा परिणाम आहे असे म्हणता येईल का? भौतिक तत्वांच्या संयोगाने अथवा सहअस्तित्वाने विज्ञान म्हणजे चेतना उत्पन्न होते अशी बुद्धाची मान्यता नाही. बुद्धांचे वचन एवढेच आहे की जेथे रूप आहे तेथे काया आहे, पण जेथे नाम पण आहे, जेथे विज्ञान पण आहे. अशा प्रकारे आधुनिक विज्ञानाची उपमा द्यायची असेल तर जेथे विद्युत क्षेत्र आहे तेथे चुंबक क्षेत्रही असतेच. जेथे चुंबक क्षेत्र निर्माण होते तेथे ते कसे कार्य करते आहे कोणालाही ज्ञान नाही, परंतु चुंबकीय क्षेत्र विद्युत क्षेत्रासोबत अनिवार्य रूपाने अस्तित्वात येते, विद्यमान असते, यात शंकाच नाही. हेच सहसंबंध काया आणि विज्ञान आणि हे चेतना यांच्या अस्तित्वात येतात असे का म्हटले जाऊ नये, असे का स्वीकारले जाऊ नये, असे भगवान बुद्धांनी विचारले आहे. भगवान विद्युत क्षेत्राच्या चुंबकीय विद्युत क्षेत्राच्या संबंधात चुंबकीय क्षेत्राला विद्युत क्षेत्राद्वारा प्रेरित क्षेत्र असे म्हणतात. त्याचप्रमाणे रूपकायाच्या संबंधात विज्ञान म्हणजे चेतना सुद्धा रूपकायाद्वारे प्रेरित आहे असे का म्हटले जाऊ नये? आत्म्याच्या अस्तित्वाच्या सिद्धांताविरुद्ध बुद्धांचा तर्क येथेच पूर्ण होत नाही. त्यांना या संबंधात अधिक महत्त्वाचे असे काहीतरी पुढे सांगावायचे आहे. विज्ञान म्हणजे चेतना जागृत झाल्यावरच मनुष्य जिवंत प्राणी होतो. विज्ञान म्हणजे चेतना हे मनुष्य प्राण्याच्या जीवनातील प्रमुख तत्व आहे. म्हणजे जेथे विज्ञान आहे तेथे चेतना ही जागृत असते. विज्ञानाची चेतनेची प्रवृत्ती आणि प्रकृती ज्ञानमूलक आहे, भावनामूलक आहे आणि क्रियाशील असते. तेव्हा विज्ञान आम्हाला काही ज्ञान देते, काही माहिती देते, तेव्हा विज्ञान ज्ञानमूलक होते. हे ज्ञान, ही माहिती रुचकर असू शकेल किंवा अरुचिकरही असू शकेल. ही रुची किंवा अरुची आपल्याला आत घडणाऱ्या घटनांशी संबंधित असेल किंवा बाह्य वस्तू बाह्य घटनांशी संबंधित असेल. विज्ञान म्हणजे चेतना भावमूलक होते तेव्हा चित्तात अनुभूती उत्पन्न होतात. या अनुभूती अनुकूल असू शकतात किंवा प्रतिकूलही असू शकतात. हे भावनामूलक म्हणजे विज्ञान चेतना वेदनेरूपी या उत्पत्तीचे कारण असते आणि विज्ञानाच्या म्हणजे चेतनेच्या क्रियाशील अवस्थेत माणसाला विशिष्ट हेतुसिद्धीसाठी प्रयत्नशील होण्याची प्रेरणा मिळते. क्रियाशील विज्ञान हे संकल्पाचे आणि संकल्पाच्या पूर्तीसाठी आवश्यक प्रेरणेचे जनक आहे. यावरून स्पष्ट होते की जिवंत प्राण्यांच्या ज्या काही क्रिया होतात त्या विज्ञानाद्वारे चेतना अथवा विज्ञानाच्या किंवा परिणामस्वरूप होत असतात. या विश्लेषणानंतर बुद्ध असा प्रश्न विचारतात की कोणतेही कार्य जे आत्म्याने करण्यासाठी उरलेले आहे, आत्म्याची जी काही कार्य मानली जातात, जी काही विज्ञानाद्वारे चेतनाद्वारे केले जातात होतात, याच्यात ज्याचे काहीच कार्य नाही, त्याला काहीच कार्य नाही, म्हणजेच असा आत्मा आहे. एक उपहासास्पद ही संकल्पना आहे. आणि अशा प्रकारे बुद्धांनी आत्म्याचे अस्तित्व हे असिद्ध केले आहे. बुद्धांनी आत्म्याबाबत हे आपले हे मत व्यक्त केलेले आहे. हे या आपल्या बौद्ध धर्मामध्ये आत्म्याचे अस्तित्व हे धर्माचे अंग होऊ शकत नाही आणि आत्म्याला बुद्धांनी नाकारलेले आहे. अशा प्रकारे हा आत्मा स्वीकारणे म्हणजे अधर्म आहे असे सुद्धा भगवान बुद्धांनी म्हटले आहे. श्रद्धावान बौद्ध उपासको आणि साधको, आपणास या व्हिडिओला जर सहमत असाल, या भगवान बुद्धाशी या चॅनलशी आपण सहमत असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ मिळण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या चित्रावर प्रेस करून या चॅनलला पुढे नेण्यासाठी गतिमान करा. नमो बुद्धाय. जय भीम.